सत्तेवर आल्यास नव्वद दिवसात पेन्शन वाढ करण्याचं आश्वासन दिलेल्या भाजपा सरकारनं दहा वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला तरी एक रुपया देखील पेन्शन वाढ केलेली नाही. त्यामुळे पेन्शनधारकांमध्ये तीव्र नाराजी आहे. याबाबत आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी खाजगी आणि सहकार क्षेत्रातील निवृत्त कर्मचाऱ्यांचा मेळावा गुरुवारी एकवीस मार्चला लक्ष्मीपुरीतील श्रमिक हॉलमध्ये सकाळी अकरा वाजता होणार आहे, अशी माहिती संघटनेचे समन्वयक दिलीप पाटील यांनी दिली.
Kolhapur येथील लक्ष्मीपुरीच्या साखर युनियन साखर युनियनच्या श्रमिक हॉल येथे गुरुवार दिनांक एकवीस रोजी सकाळी अकरा वाजता पेन्शनरांचा मेळावा आयोजित केला आहे. गेली बारा वर्षे झाले संघटना देशातील निम सरकारी, सहकार, खाजगी क्षेत्रातील उद्योगामध्ये काम करून सेवानिवृत्त झालेल्या कामगारांना किमान पेन्शन वाढ मिळावी यासाठी आंदोलन करत आहे. विद्यमान भाजप शासनाने याकडे अद्याप लक्ष दिलेले नाही. सातत्याने आंदोलन, निवेदन हे उपक्रम लोकशाही मार्गाने संघटनेने केलेले आहेत. त्यामुळे या Kolhapur च्या बैठकीला सर्व पेन्शनरांनी उपस्थित राहावे. या बैठकीमध्ये या आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे.